भेटलेसी होळी बाई फापर भेटलेसी, फापर भेटलेसी. कंचे महिने आली होळी बाई, कंचे महिने आली, कंचे महिने आली, कंचे महिने.
पिंपळसोंड येथे सामुदायिक होळी उत्साहात साजरी. सुरगाणा तालुक्यातील बारागाव डांग दक्षिण विभागातील गुजरात सीमेलगतच्या सीमावर्ती भागातील पिंपळसोंड येथे मानाची सामुदायिक होळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी होळी पेटवण्याचा मान हा कोतवालाला असतो. होळीच्या सभोवती फेर धरून होळीची गाणी गात नृत्य करत होळीची विनवणी केली जाते. निसर्गातील पशु पक्षी, नाते संबंध, भाऊ बहीण यांच्या मायेची वर्णन पारंपरिक आदिवासी बोलीभाषेतील गीतांमधून वर्णन केले जाते. गावातील ज्येष्ठ नागरिक तथा भगत हा शेणाने सारवलेल्या जागी तांदळाच्या पुंजळ्या पुंजक्या पाडून सागवानचे दोन सोटे उभे करून त्याला आंब्याचे तोरण बांधून त्या जागेवर मनोभावे निसर्गाची पूजा अर्चा केली जाते. या बांधलेल्या तोरणाजवळून होळीला नारळ वाटी अर्पण केली जाते. होळीमध्ये सर्वच नारळ अर्पण करतात. त्यानंतर तोरणाच्या जागेवर लहान बाळाचे केस जावळे काढण्यासाठी कोंबड्याचा नैवेद्य दाखवतात. पारंपरिक गीतांबरोबर अलीकडे डीजेच्या तालावर तरुणांची पावले थिरकतात. होळी निमित्ताने सर्वजण हातात तांदूळ घेऊन मनोभावे पूजा करून तांदूळ अर्पण करतात. शेवटी अग्नीचा प्रकोप, अग्नीचा दाह शमवण्यासाठी घरीहून आणलेले कोरे पाणी होळीच्या आगीवर शिंपडतात. शेवटी एकमेकांच्या गळा भेट घेऊन घरी परतल्यानंतर जेवण करतात. 5 दिवस चालणाऱ्या होळीचा आनंद मनमुरादपणे आदिवासी बांधव लुटत असतात. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी शंकर गांगुर्डे, पिंपळसोंड.